नमस्कार मित्रांनो, तर आपला कॉलेजचा टाईम झालेला आहे. आता आपण चाललो कॉलेजला. पावसाने सकाळपासूनच हजेरी लावली होती, अर्धा एक तास पाऊस होता, त्यामुळे जरा थोडा उशीर झाला आज. आणि आपले ब्लॉग शेवटपर्यंत बघत जा. तर आता आम्ही चाललो तर पुढारी मेन्सवेअरमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी चाललो. तर माग नाही चाललो खरेदी करण्यासाठी. दुकान उघडे, ओपनमध्ये ओपन आहे. आम्ही चाललो पुढारी वेअर्समध्ये कपडे खरेदी करण्यासाठी. दाखवतो तुम्हाला पुढारी मेन्सवेअरले कपडे. तर दुकानावर आलतो आम्ही. पुढारी मेन्सवेअरचा मालकच नाही इथं, तर आलाय खाली गावात आहे. तो म्हणतोय येतो 2 मिनिटात. 2 मिनिटात म्हणजे 5 मिनिटात. इथून थांबलोत आम्ही. तर आपले पुढारी मेन्सवेअरचे ओनर आलेले आहेत दुकानावरती.
मला नमस्कार मित्रांनो, पुढे मालक आता आलेले आहेत. आम्ही आता शॉपला आलेले आहोत.
तर नवीन माल भरला असेल ना?
लवकरच फुल स्टॉक करायचा दिवाळीचा आपल्याला. तर मित्रांनो, लवकर लवकर या आणि आपल्या पुढारी वेबसाईटला व्हिजिट करा मित्रांनो.
ही ही.
कोणते बघ, तुझी आवडून ते.
तर मित्रांनी खरेदी केली आहे, जास्त खरेदी नाही, तर 1000 रुपयाची खरेदी केली मित्रांनी. तर मित्रांनी ही डॅमेज पॅन्ट घेतलेली आहे. तर आता आम्ही चाललो कॉलेज आणि तुमचा प्रतिसाद असावा आपल्या ब्लॉगसाठी. तर आपण चाललो तर कॉलेजला आता. तर आता आपण खरेदी करून चाललो आता. आज मराठीचा पेपर घेतला. मराठीचा पेपर होता 30 मार्काचा. पूर्णच पेपर पूर्ण लिहिला बरं का. आणि पेपर पूर्ण न बघता लिहिला मनाने पूर्ण. मराठी विषय म्हणजे एवढा सोपा आहे मापाच्या बाहेर. आता 30 मार्काचा लिहिला आहे, 30 मार्काचा लिहिला आहे. आता किती मार्क पडतील तुम्हाला उद्या नक्की सांगू.
मोबाईल शॉपिंगमध्ये माझ्या मोबाईल रेंज येत नाही. आता गेल्यानंतर काय बघते ह्याच पांढरं टोंढ माणसं म्हणजे आबरू घालतो मी.
तर आता आमचा वर्ग भरलेला आहे. आम्ही आता वर्गात बसलो होतो, बेल बिल वाजलेली आहे. आणि ह्यो आपला प्रबोध कर्नाटे आणि ह्यो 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 दिसतो का अंधारात सगळं दिसत नाही, दिसत नाही. बघू शकता आपला वर्ग फुल भरलेला आता. आता घंटा वाजली, सर बीर तास येणार. आता नाही तर एक तास होईल. एक तास झाल्यानंतर आम्ही सरळ घरी निघणार इथे. ह्यो आमचा शाब्या, याचं नाव शाब्या आहे. गुरु बघा, गुरु बघा, हे गुरु बैल आहे दोन्ही पण.
एक स्टिंग किती जण पेणार? एकटा पेणार नाही, दोघ जण पेणार.
मग ते माहिती
काय मग तिकडे पर मग. तर आपलं कॉलेज सुटलेलं आहे, आता आपण चाललो होतो घरी. घरी आता घरी चाललो होतो. हे बघू शकता तुम्ही कसं आहे वातावरण भारी आहे. घाटामध्ये रात्रीचं कोणी येत जाऊ नका. या घाटामध्ये बऱ्याच जणांना भूत दिसलेले आहेत रात्रीच्याला. नाही तर लय 12च्या नंतर कोणी येत जाऊ नका, 12च्या नंतर भूत दिसते असं म्हणलं जातं की मला तर काय दिसलं नाही अजून, पण बऱ्याच लोकांच्या तोंडातून ऐकलंय मी 12च्या नंतर इकडं बऱ्याच जणांना भूत दिसतात म्हणून. कृपया तुम्ही इकडे येण्याचा प्रयत्न करू नका 12च्या नंतर, त्याच्या आधी यायचं असलं तर या. हे बघा रानात अजून पण पाणी लय तर लय 5 दिवस झालं पाऊस गेलेला, तरी पण अजून पाणीच आहे रानात. हे रान इथले काही लोक वर राहायला गेले आहेत. कशामुळं? कारण सिंदफणा नदीचं तळ फुटायला लागलेलं आहे अशी चर्चा चालू आहे, त्याच्यामुळे इथले काही माणसं वर राहायला गेले आहेत. हे तुम्ही बघू शकता, जास्त पाऊस झाल्यामुळं वरले डोंगरावरली माती खाली पडलेली आहे.
कधी पण काही
कधी पण काय होऊ शकतं. इथून पाऊस असल्यावर इथून जात जाऊ नका. हे बघा तुम्ही, वर थोडाच राहिलेला आहे, वर लवकरात लवकर पडू शकतो असा अंदाज आहे. आणि पावसात असे असल्या ठिकाणी येत जाऊ नका तुम्ही, तुमचा जीव धोक्यात घालून तुम्ही जाऊ नका. हे देवीचं मंदिर, नवरात्रीमध्ये 9-10 दिवस इथं कार्यक्रम असतो. शुभम वारे रील स्टार यांचं ट्रॅक्टर. <laughs> इथं पण नवरात्रीमध्ये कार्यक्रम असतो कंटिन्यू 9 ते 10 दिवस.
तुम्ही
बालिशपूर
रेणे आहे आणि ह्यो रेण्याचा बावी माशाचं पोरग आहे.
आणि चुलत भाऊ नाही, सक्का भाऊ आहे.
आणि अरे तू काय बोलते तर काय गावात काय ह्यो माशाचा पिले आहे आणि ह्यो रेणे आहे.
यो
ह्यो आबू, ह्यो आबू रील स्टार आहे. ह्यो अभिषेक परदेशी, याला ओळखतो का ह्यो?
लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहे हो.
आणि त्यांचं वावर राहून गेलंय पाण्याने. हाय पब्लिक.
आताच आपला आबू नावाचा पॅन भेटला होता, तर त्याने 3 वर्षापूर्वी आपला कोण 10 रुपये घेतले होते, तर त्याचं व्याज बीज होऊन आपले 65 रुपये झालेले आहेत. त्याने आपल्याला फोन पे टाकलेले आहेत लगेच. मित्र आलता आपल्याला सोडायला, आता चाललाय घरी. घरीतून थोड्याच अंतरावर आपण आलो तो वस्तीवर. आता वस्ती आपल्या काहीच अंतरावर आहे. आता नदीचं पाणी आता बरंच कमी झालेलं आहे, त्यामुळे माणसाला इकडून तिकडे जाता येतंय. त्या 1-2 दिवसापूर्वीच्या पुरामुळं हे बघा पूर्ण रस्ता वाहून गेलाय. या रस्त्यावरती सगळ्या रोडा आलाय, सगळे खड्डे जरी वाहून गेले पूर्ण. बघा केवढ्या दगड आले तिथं, सगळं वाहूनच गेले. बघा हे खड्डे, लयच खड्डे पडले. आपण चाललो आता घरी, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.